बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you I, happy birthday to you I, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
तुम जियो
Happy birthday to you, happy birthday to you,
I, happy birthday to you,
papa, happy birthday to you.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good evening and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज आहे एक जून.
एक जून.
बघा, आज सगळ्यांचे बड्डे आहेत. म्हणजे कोणाकोणाचे बड्डे आहेत सांगा हो.
आज सगळ्यांचे बरेच
सगळे पप्पांचे बड्डे आहेत, सगळे पप्पांचे बड्डे आहेत, सगळे मम्मींचे बड्डे आहेत. म्हणजे ज्यांना तारखा माहिती नाहीत ना, त्यांचे सगळ्यांचेच बड्डे आहेत. जसं आता बघायला गेलं तर आमच्या आईचा बड्डे आहे, कारण की आईला डेट माहिती नाही. कारण की पहिला अगोदर आहे ना सगळ्यांचा एक तारखेलाच, म्हणजे एक जूनलाच बड्डे करायचा.
मध्ये एक जूनला टाकायचे ना, मग तीच जन्मतारीख असायची.
बघा पहिला कसा मस्त ना सगळ्यांचा एकदाच बड्डे, टेन्शन नाही. सगळे केक एक एका दिवशीच जातील, एका एका दिवशी म्हणजे केकवाल्यांचा धंदा होईल सगळा. तर आज आहे आईचा बड्डे आणि माझ्या पप्पांचा बड्डे आहे. तर बाबांना बाबा बाबांची जन्मतारीख माहिती आहे, म्हणजे या बाबांची. तर बाबांचा नाही वाढदिवस, तर आईचा आणि माझ्या पप्पांचा. तर आज आम्ही दोन केक कट करणार आहोत. तर सर्वात पहिला जाऊ आईच्या इकडे, कारण की पहिला आईचं केक कट करू आणि त्याच्यानंतर जाऊ वाघबीलला, म्हणजेच माझ्या पप्पांच्या घरी. तर चला आता केकची तर आता केकची तर ऑर्डर केली आहे, तर पहिला केक घेऊया आणि जाऊया. आणि हंशू गेलाय पुढे यायच्या इथे, कारण की तो तयार होऊनच गेला, म्हणजे तयार होऊन गेला म्हणजे आमच्यावर यायला तयार होऊन नाही गेला, फुटबॉल खेळायला तयार होऊन गेले, फुटबॉलर चॅम्पियन माझा. तर तुम्हाला हंशू पण दाखवते तिकडे यायच्या इथेच. तर चला जाऊया आपण आता पहिला केक घ्यायला. बाय. ए हा बघा संस्कारला केक घेऊन येतो.
चल येतं का रे?
<laughs> चला यायचं केक कापायला.
येतं. वीस रुपये पण दिले.
बरोबर काय दिलंय?
आईस्क्रीम चाललं.
हा.
आईस्क्रीम चाललंय संस्कार, चल मग बाय. गेला तो. चला पहिला केक घेतले मी. आता आहे ना पहिला आईच्या इथे आलो, आईला केक घेऊन. हे बघा आई कशी तयार झाली मस्त.
हम्म.
बघा हॅपी बर्थडे आई. हा बघा आता आम्ही केक कापतो मस्त. बाबा कुठे गेला? बाबा हे बघा, चला आपण केक.
बाबा ये. बाबा तयार
बाबाला काय रा?
मेकअप करा.
बाबा तयार व्हायला गेला बघा, मगाचपासून वाट बघते, आता तयार व्हायला गेला बघा बाबा. चला तुम्हाला दाखवते केक कसा आहे. हा बघा हा केक.
एसी
ओ या केकची घ्या.
बाबा एसी लाव.
उशीर नक्की.
पुढच्या वर्षी एसी लावणार ना आई?
एसी लावणार आईला टेन्शन झालं, आबा एसी नको आई, हवा हवा लागते
बा काय तो बरोबर एसी.
या ना, विचार लावली बाहेर.
आईला, बाहेरची हवा लागते ना आई, नॅचरल हवा लागते आईला.
नॅचरल.
काय रे कुठली गाची होती हो? इकडची लावायची.
कुठला आहे चॉकलेट?
आज दीदीच्या इथंच केले, दीदीने केले.
कोणी गेले दीदीने?
साक्षी
मस्त मस्त.
नाव काय नाही दुर्गाबाई.
हॅपी बर्थडे आई.
बाबाचा बड्डे किती तारखेला?
एक अकरा.
एक अकराला. बाबाला तारीख माहित आहे बघ, नाही तर यांना तारखा नाही माहित.
हा बघा बाबांना माहिती आहे बर्थडेची तारीख, आईसांना माहिती नाही. म्हणून ज्यांना माहिती नाही ना त्यांना सगळ्यांना एक जून बर्थडे.
एक सहा
थांबा
एक जून म्हणजे कसं काय अंदाजे?
अंदाजे यांचा.
पहिला शाळेत टाकायचं.
आई बाई बुक मारा. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
ये
हा बाबा घ्या, बाबा बरोबर आईला जरा सोडवा.
<laughs>
आईला क्रीम दिला का? क्रीम खा खा.
<laughs>
उलटा पडते बाबू.
बाबाने क्रीम
उलटा म्हणजे हा, घे घे थोडा
हा बरोबर.
आता तो बारक्या हाताने खा ना.
घे घे.
तुझ्या तुझ्या
हा.
माझ्या हा.
हा.
बाबा समोर बघा.
हा.
केक कापायच्या अगोदर गाणी बोलायला पाहिजे होता, तर केक कापला पाहिजे. बोला.
हा, बोल.
चला बाबा. बार बार दिन ये आए,
बार बार दिन
ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
जिए हजार आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you I, happy birthday to you I, happy birthday to you.
जा.
Ton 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 ton. चाललेला आता फुटबॉल खेळायला. तू येणार ना आमच्या बरोबर?
नाही.
नाही येत बघ, आमच्या बरोबर नाही येणार वाघबिलला. तो चालला फुटबॉल खेळायला.
हा, बरोबर आहे केक केक बरोबर आहे.
औसा, औसा, औसा,
भरू दे, भरू दे, भरू दे. थोडंसं भरव. हा, दे. कर विश हॅपी बर्थडे आईला.
Happy birthday.
पाय पड आई, पाय पड आई, वर पाय पड. बाकी सांडला लागेल ना नीट, आई सांडलं. बघा, फुटबॉलची तयारी चालले, फुटबॉल खेळायला चालले तो.
फुटबॉलची तयारी ना.
हा, म्हणून तो तयार नाही झाला.
दहावी पहिला नंबर.
हम्म. पहिल्यांदा आशीर्वाद दे बाबा, बघ गेला.
बस.
आई, केक भरवा तरी. हा बघा केक.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, बाजार आले, बाजार आले या परत बाबाला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कसा कापू?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दे काय आता.
आता कधी येईल मला?
दे. दे.
हा, गिफ्ट कोण दिलं बघा.
बाबाने पाचशे रुपये. हे काय केक घेतले?
आई काय ते बघा, गिफ्ट पाहिजे. बाबाने हातात दिलं बघा. ए बाबा.
बाबाने पाचशे रुपये दिले, दाखव.
बाबाने बघा. हा बाबा, बाबा परत द्या. पाचशे रुपये दिले बघा बाबाने बघा. हा हा, द्यास आईला द्यास. बोला आता वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा बघा, बाबांकडून आईसाठी मस्त गिफ्ट दिला बघा, पाचशे रुपये.
दे, दे बँकेत ठेवते ते. दे ठेवते ते बँकेत दे.
बँकेत ठेवल्यास.
पाया पडते.
हा. तर बघा, दमलो आईची तो रील काढता काढता. एक गाण्यावर रील काढायला किती टाइम घेतला बघा आईने. ना बाबा, कशी वाटली? बाबा, कशी वाटली व्हिडिओ आईची ना माझी? मस्त वाटली बघा. बाबा पण सांगत होतो आईला कशी असं असं ऍक्शन कर ना बाबा. बाबाने पण सांगितले बघा. तर चला आता आईचा केक कट करून झाला, आईचा बर्थडे पण झाला सेलिब्रेट. आता आलो आम्ही वाघबीलला, कारण की तिकडे आहे पप्पांचा पण बर्थडे. तर चला आता आपण जाऊया वाघबीलला, निघूया. तर पुन्हा एकदा आईला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आहे बघा, आईचा बर्थडे झाला. Happy birthday to you. चला बाबा, बाय करा आता.
बाय.
बाय. ये बा आई, चला बाय करा.
बाय.
बाय बाय. जा आता, थांबा, आई येतील नंतर.
जा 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 जा.
बघू आई दिसते का?
Bye bye.
Bye bye. Light नाही, अशीच करते आई, लाईट लावी नाही.
आता काय लाईट आहे? जा आता कालो खान तुम्ही असं की बाय कालो खान बाय करायला.
चालू करू जा. बाय.
बाय बाय.
टाकून कर.
या बाई इकडे शेता बाबू. काय दिलंस? का बाय? हे बघा आई कुठे बघा. Bye bye. चला आम्ही चाललो आता पटापट, लगेच जाऊन यायचं आहे आम्हाला. केक कापू कापू आणि लगेच येऊ परत. हे बघा पटापट. चला भेटू आता गाडी. हे बघा आता आम्ही पोचलो मस्त मम्मीच्या इथे. <laughs> झोप आले आम्हाला बघा.
कुस्ती कुस्ती.
बर्थडे लागला, बर्थडे बर्थडे. ये लवकर ये. हम केक चालू मी हा जा चल बर्थडे करा लवकर. हे बघा पाले बघा पाले केक केक काय कर.
Bye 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 bye
हाय तर बाय. चला cake ठेव फ्री मध्ये. Bye direct.
bye.
हे बघा घे केक ठेव नीट ठेव, नीट दाबू नको, फोडशील त्याला. हॅलो आणि एवढ्या वर्षातून बघा आज भेटलाय जांभूल खायला. म्हणूनच घेतलं ना ये मग. हे बघा याला काय बोलतात, याला काय बोलतात पेटारा.
वाघबीलची जांभला
याला पेटारा बोलतात, पेटारा.
आईला माहित, आईला माहिती असेल आईला.
कोणा कोणाला माहित.
म्हणून म्हणून वाघबीलची
मी जाम खाली.
हे बघा
मी सकाळशी खाते.
बायको
बाय कर. हा हे बी बाय.
नाही, मी सकाळशी खाते ते.
म्हणून वाघबीलची बायको चांगलं वाटतं.
हा जांभूलवाले जांभळं भेटतात बघा. नमुना जांभूळ बोलतात नमुना.
मी सकाळशी खाते.
हम्म. किती दिवसांची खाला आज?
घास लागते ना, घास लागते का?
हा
हाय हो.
घास लागतो.
मस्त. हे बघा हे पेटारा थंडी थंडी मस्त जांभला. चालू केली. ए, थांब थांब ये ये.
पाणी
हम्म.
चला आता बघा, आम्ही आलो घरी, मी आली आणि इकडे बसला पप्पा आहेत आणि मस्त आता वाढदिवस आहे सर्वांचाच आहे. एक जूनला सर्वांचाच पप्पांचा बर्थडे आहे. तर सर्वांना माझ्याकडून सगळ्यांच्या पप्पांना अं, वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि मम्मी सांना पण, कारण की काही मम्मी सांचा पण आहे आणि पप्पा सांचा पण वाढदिवस आहे.
उठला.
तर चला आता हा पण केक कट करूया, जसं आपल्या आईचा केक कट केला. तर आता मम्मीचा आणि पप्पाचा एकत्रच करूया. मम्मीची पण नाही माहिती जन्मतारीख वगैरे काय, तर आता एकत्रच करूया आपण. Happy birthday
Happy birthday to you.
happy birthday
Happy birthday to you.
happy
Happy birthday
Happy birthday dear Baba
birthday dear Baba.
happy birthday to you.
I, happy birthday to you.
Cake happy birthday, happy birthday. बघा, केकला बघा केलं यांनी हॅपी बर्थडे. एक काढायची तर त्यांनी सगळ्यांनी करशील.
असू दे, असू दे.
थांब.
आम चमच्याशीच भरव ना मग. चमचा घे ना हात ना मग.
नको.
हम्म. त्याच्या किती किमा गेला.
ओके ओके, कमी कमी भरव. दादा दे.
जे जे थांबी बरं का आईला.
दे. तो ती कशी दे बरोबर.
तिकडे पाहिजे खा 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 खा.
हा सगळा. थांबा. दादा घे तुला बरोबर बाबा.
जे.
गाणी बोला बार बार दुनिया.
थांबा थांबा, बोलतो थांबा मी.
थांब आता, हात धुवा लागेल ना.
आईला बोलतो आईला. धर. दोन मागतो दादाला. आम्ही काय बोल. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए,
बार दिन बार दिन
तुम जियो
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you papa, happy birthday
Happy birthday happy birthday to I, happy birthday to you, happy birthday to
happy birthday to you papa, happy birthday to you.
हा.
तुला कशी देऊ?
आईला.
happy birthday.
याला बघ तुझ्या याची. दादा तो बरं याची.
Thank you, thank you, thank you,
ये. तिला विश्वास नाही केला आईला. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अगोदर thank you बोल.
thank you.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद.
तर चला हे बघा आता हो गेला भरवायला केक. करा हो विश.
तुम्ही चमचा घेऊ होता ना.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
बोला.
धन्यवाद.
धन्यवाद. आईला का तिकडे करा.
आईला म्हणजे हॅपी बर्थडे आई.
आईचा बर्थडे आहे ना? हे घे आई.
दस मार्क.
या. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा thank you बोलले बघा. हा, जा, दे- देस. हा हा आता बाबाला देस. बाबाला देस. ये सेठची जा. झालो का? जा जा. झालो का? जा जा.
गाडी रुपली, हे गाडी रुपली दादाची गाडी रुपली.
दाढी रुपते दाढी. हा मस्त बघा. ये घे साई सोपी ये.
कलर येते का?
रुको जरा, सबर करो.
दोघं एकत्र ये.
काय काम तुझं?
One, two, three.
इथे बघा मस्त आता मम्मीने मटण आणि गरमागरम पोला बघा, काय बोलतो याला, पोला ना, लाल तांदळाचे ना, लाल तांदळाचे बघा पिठाचे पोले मस्त. इकडे बघा असं करायला लागतं पीठ, कसं करायला लागतं बघा. पण घाण खूप होते, घाण इग्नोर करा. पण पोला बघा कसा काढतात. तुमच्या ह्याच्यात काय बोलतात त्याला, पोले बोलतात तो देख. हे बघा असे काढायचे मस्त. हे बघा कसं वाटतं तुम्हाला पोला. हा बघा मम्मीने काढले मस्त, पातळ असते एकदम, भाकरीपेक्षा भारी असते हा. तर अजून चालू आहेत बघा मस्त गरमागरम पोले. घे हे बघा टोपलीत ठेवले बघा. आता बसले मस्त एसी मध्ये खायला. आम्ही आलो बेडरूम मध्ये, आणि बाहेर गरम होते खूप ना हो. आणि इथे बघा आता मस्त गरमागरम कलेची पेट आणले स्टार्टर.
चला
चला हे बघा आता आम्ही ना रात्री निघालो घरी, मस्त जेवण वगैरे झाला सगळा. ये हे बघा भाऊ इथे आहे, मम्मी पप्पा तिकडे आहेत.
अशी पुढे घेऊन रिवर्स मारा ना, अशी पुढे घ्या.
चला मम्मी काम करते म्हणून गेली घरी.
चला
चल
आंबा घेतला का आंबा?
हो दिला, चल बाय बाय.
घेतले, चला.
आम्ही जस्ट आता घरी आलो आणि घरी आला आम्हाला वाजले साडेबारा. हंशूला घेऊन आलो आईच्या इथून. तर हंशू बसलाय आंबा खायला इकडे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, म्हणजेच आईचा बर्थडे आणि माझ्या पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट, तर कसा वाटला तुम्हाला सेलिब्रेशन ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि एक जून सर्वांचाच बर्थडे होता. तर घरी वहिनीचा वगैरे, वहिनी पिल्लू आणि अजून आमची ताईचं वगैरे नव्हते, कारण की ताईचं फिरायला गेल्यात बाहेर आणि पिल्लू गेलेले आहे घरी, कारण की सुट्टी संपायला आली तिची, तर ती पण घरी गेली. आणि तिच्या वहिनीच्या पप्पांचा बर्थडे होता. जसं मी तुम्हाला बोलली सर्वांचा बर्थडे आहे म्हणजे एक जून. तर तर मग आम्हीच भाऊ, मी, पप्पा, मम्मी आणि ओ आम्हीच केक कट केला. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग एक जून म्हणजेच बर्थडे व्लॉग कसा वाटला दोघांचा, आई आणि माझ्या पप्पांचा, ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.